नमस्कार. आज आहे 31 ऑगस्ट.
हां, हां.
शेतकऱ्याला म्हणा आज आणि उद्या दिवस काय काम करायचे ते करून घ्या, फवारणी हे, कारण की रात्रीच्याला पाऊस सुरू होणार आहे.
हं, हं, हं.
तसं आज रात्रीच होणार आहे.
आज रात्रीला?
हो,
हां, हां.
उद्या थोडं दुपारपर्यंत वेळ भेटेल, पण पुन्हा रात्रीला पाऊस येईल.
हां, हां, हां.
मग 1 ते मग 5 चांगलाच पाऊस पडणार, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर.
हो, खूप मग जोराचा पाऊस पडणार 1 ते 7. तर तुम्हाला सांगतो जास्त पाऊस कुठं पडणार आधी सांगतो.
हां. हं, हं, हं.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, धर्माबाद, इकडं तेलंगणा, आंध्र प्रदेश खूप पडणार आहे.
हां, हां. हां. हां, हां, हां.
त्याच्यानंतर मग इकडं लातूर, नांदेड,
हं.
उस्मानाबाद, त्याच्यानंतर नगर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वर्धा, अमरावती व अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, संभाजीनगर, तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक, मुंबई.
हं. हं. हं, हं. हं. हां. हं.
म्हणजे ना जास्त ह्या पट्ट्यात पाऊस पडणार आहे असा.
सर हा पाऊस झडीचा राहणार का कसा म्हणजे?
नाही नाही, जोरात विजेच्या कडकडाट राहणार आहे, वडेनाली एक करणारा पाऊस आहे.
विजेच्या कडकडाटचा राहणार का?
आणि आणखीन एक सतर्क तुम्हाला सांगतो, उत्तर महाराष्ट्रात मात्र एखाद्या अतिवृष्टी होईल
हं. हां, हां, हां. अतिवृष्टी होणार नाही का?
उत्तर महाराष्ट्रात.
हं.
मग जायकवाडी धरण आता आपण मागच म्हणलो होतो ना भरल, आणि आजचं झालंच 76 79 झालं आता आज, तर 100% भरूनच जाते ह्या म्हणजे 5 तारखेपर्यंत.
हो. हां, हां, हां. हो, हो, हो.
हो.
आणि आणि सर एक
आणि विदर्भातले जे पुन्हा सिद्धेश्वर, येलदरी, पुन्हा ते बरेच धरण आहेत ना आणखी छोटे छोटे, तिच्यात सुद्धा पाणी येणार आहे ह्या पावसानं.
हां, हां. समजा 1 ते 5 सप्टेंबरच्या.
ह्या सप्टेंबरमध्ये मात्र सगळे धरणं भरते विदर्भातले.
हो का? सर सप्टेंबरमध्ये कसं राहणार पूर्ण सप्टेंबरमध्ये?
सप्टेंबरमध्ये खूप आहे. तुम्ही बघा ना, आपण पहिल्यापासूनच अंदाज सांगितलं, जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार, ऑगस्टला थोडा कमी राहील, सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल आणि 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हो, हो, हो. बरोबर. हां. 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 5 नोव्हेंबरला.
हो, शेतकऱ्याला म्हणा ह्या 2 दिवसात मूग असले तर काढून घ्या, फवारणी करून घ्या, कारण की नाही 1 ते 5चा खूपच जोरात पाऊस आहे.
हं. हं. 1 ते 5 नाही?
तसं तर आजच विदर्भात आजच येणार आहे जास्त.
सर विदर्भात
एखाद्याच ना आता आता किती वाजले तर जवळपास 14:29 म्हटल्यावर 2:29 झाले
आता हां, 2:29.
तर आज एका दिवसात आता इकडं विदर्भात आपलं वर्ध्या नागपूरकडे पाऊस सुरू झालेला असेल, आता चालू झाला असेल.
हो का?
हो, आता चालूच असेल.
हां, हां. सर वाशिममध्ये किती वाजता चालू होणार तरी अंदाज तुमचा?
वाशिम आता 14 14 2:29 झालेत ना, 14:29 तर 15 16, हो 5 5:30 पर्यंत येईल.
5-5:30ला.
हो,
हं, हं, हं. आणि सर काही मित्रांच्या कमेंटसुद्धा आहे, मी तुम्हाला थोडक्यात कमेंट सांगणार आहोत.
पण सांगा ना.
तर सर पहिल्या मित्रांची कमेंट आहे, येल्लदरीमध्ये येल्लदरी धरण कधी भरणार?
येलदरी या सप्टेंबरमध्ये भरून जाईल आता, म्हणजे ह्या पावसात जवळपास ना 60पर्यंत येईल आता उद्याच्या.
हां, हां. आणि सर दुसऱ्या मित्रांची कमेंट आहे, अमरावती जिल्ह्यामधील दर्यापूर तालुक्यात पावसाने खूप पिकांचे नुकसान झाले आहे.
तर त्यांना म्हणा आणखीन हे पाऊस चालूच राहणार आहे.
हं, हं. आणि तिसऱ्या मित्र
अमरावतीकडे हे पाऊस खूपच आहे, कारण की ना मध्य प्रदेश खूप पाऊस पडणार आहे. आणखीन एक तुम्हाला सांगतो, हे ना नुसत्या महाराष्ट्रात पाऊस नाही, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, त्याच्यानंतर मध्य प्रदेश तर खूपच आहे, गुजरात जास्तच आहे, राजस्थान जास्त आहे, उत्तर प्रदेश जास्त आहे आणि हरियाणा, दिल्लीपर्यंत पाऊस जाणार आहे म्हणजे, आणि छत्तीसगड, म्हणजे सगळ्या 5-7 राज्यात पाऊस आहे या आता.
हं, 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 हं. हो ना. आणि सर तिसऱ्या मित्रांची कमेंट आहे, मालेगाव किती दिवस पाऊस आहे अजून मालेगावला?
त्यांना म्हणा की 4 तारखेपर्यंत आहे आणि 4 सप्टेंबरपर्यंत.
4 सप्टेंबरपर्यंत नाही का?
हो, 5ला उघडेल समजा.
हां, हां. आणि नाशिक जिल्हा मालेगावमध्ये तालुक्यातील सांगा, म्हणजे मालेगाव.
हां, नाशिक मालेगावला त्यांना म्हणा की तुम्ही जरा काळजी घ्या, कारण की तुमच्याकडं
हं.
पावसाचा मुक्काम जास्त दिवस आहे. तुम्हाला म्हणतो पाऊस तुम्हाला त्यांना 2ला तारखेला जाणार आहे, त्यांना 1-2ला.
हां, हां.
तर इकडून आपल्याला लवकर येणार आहे तर त्यांना 2ला जाणार, तर शेवटी मग त्यांना 2-3 दिवस पुढं ढकलणार, म्हणजे त्यांना 8 तारखेपर्यंत खूपच पाऊस पडणार आहे.
हो.
पुन्हा मागे जसा पडला का त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडेल.
हं, हं.
ते आपली गोदावरी नदी ना नाशिकचे, मारुतीचं मंदिर आहे, त्या मंदिरात तिथपर्यंत पाणी लागेल त्या.
हां, हां, हां.
हां, पुन्हा गोदावरीला पूर येणार, हे 100% 101% येणारच तिथं पूर.
आणि सर वैजापूरमध्ये? आणि सर वैजापूर आणि घनसावंगीमध्ये कसं राहणार सर?
खूप पडणार आहे. वैभव, जोधपूर, कन्नड, त्याच्यानंतर आपलं माहोरा, जळगाव, सिंदखेड राजा, पुन्हा गंगापूर, हे सगळे गंगापूरचं बी पाणी सोडावं लागेल, म्हणजे सगळीकडेच पाऊस पडणार आहे.
हां, हां. हं, हं. हो. हां, हां. आणि सर आता हे तुम्ही सांगत आहे 1 ते 5 सप्टेंबर जोरदार पाऊस राहणार आणि विजेच्या कडकडाटसह राहणार. पण त्यानंतर सर पाऊस कधी बंद होणार आणि त्यानंतर कधी चालू होणार?
हो, याच्यानंतर काय होणार, लगेच पुन्हा परत एकदा पाऊस येणार ना, 16ला पुन्हा येणार, 16 ते 21 पाऊस आहे आणि 23, 24, 25 एकदा पाऊस आहे.
हो का? Okay, okay sir.
म्हणजे ह्या सप्टेंबरमध्ये जरा जास्त पाऊस आहे.
शेतकऱ्यापर्यंत सप्टेंबरमध्ये जास्त आहे नाही का?
हां, आणि थंडी मात्र 5 नोव्हेंबरला येणार आहे.
आणि हो, 5 नोव्हेंबरला थंडी.
5 नोव्हेंबरला तुम्ही सुद्धा स्वेटर काढत आला बघा, म्हणजे घरी ठेवून दिलेलं वाटल्यास हे लक्षात ठेवा आपलं, पुन्हा कधी त्याला आणि 2 महिन्यांना सांगा.
हो, हो, हो. हो. हो, हो. बरोबर आहे.
आणि शेतकऱ्याला म्हणा काही चिंता करू नका, सोयाबीन काढायला आलं मी कोणत्या दिवशी ऊन पडणार आहे सांगतो, सगळं सगळं डिटेल देतो, तुमचं नुकसान होत देत नाही.
हं. हो ना, हो ना. बरोबर आहे ना सर. Okay, okay sir. शेतकऱ्यापर्यंत हे अंदाज आता मी पोहोचवतो.
चालतंय.
हो, धन्यवाद सर.